तर शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपलं कृषी समृद्धीमध्ये. आणि मित्रांनो, आपल्या सर्व शेतकरी बांधवांसाठी काय महत्त्वाच्या अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. आणि यातील सर्वात मोठी महत्त्वाची पहिली अपडेट म्हणजे की आपल्या जिल्हा बँकेच्या शेतकरी बांधवांसाठी एक महत्त्वाची अपडेट आहे. कारण की जी आपली जिल्हा बँक आहे तर आपल्या जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या वतीने जे सक्तीची कर्जवसुली आहे त्या कर्जवसुलीस स्थगिती देण्याचा निर्णय जिल्हाधिकारी जलज शर्मा यांनी घेतला आहे. आणि मित्रांनो, जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये सोमवारी म्हणजेच की दिनांक 23 तारखेला शेतकरी संघटनाच्या प्रतिनिधी समेत बैठक पार पडली आणि यावेळी बँक प्रशासक तसेच बँकेचे अधिकारी आणि सहकार खात्याचे अधिकारी उपस्थित होते. आणि यावेळी हे आंदोलक म्हणाले आहेत की सर्वच थकबाकी जे आहेत या थकबाकीचे सर्व कर्ज माफ करावे आणि बँकेने सक्तीची वसुली बंद करावी. त्यासोबत ज्या लिलावाच्या नोटीस आहेत तर त्या नोटिसा पाठवणे सुद्धा तात्काळ बंद करा आणि शासन निर्णय घेईल तोपर्यंत बँकेने शेतकऱ्यांची कोणतीही थकबाकी वसुलीसाठी शेतकऱ्यांच्या दारामध्ये जाऊ नये अशा स्वरूपाच्या मागण्या करण्यात आलेल्या आहेत. आणि यावर जिल्हाधिकारी शर्मा यांनी पुढील 2 दिवस सक्तीची वसुली करण्यासंदर्भात स्थगिती देण्यात येत असल्याचं सांगितलं आहे. आणि तसेच शेतकऱ्यांना जो त्रास आहे तो त्रास देण्यात येऊ नये अशा पद्धतीचा आदेश या बैठकीमध्ये देण्यात आलेला आहे. आणि यावर प्रशासनाची काही पुढील कार्यवाही आहे ती करता येणार नाही असं सांगितलेलं आहे. तर मित्रांनो, या बैठकीला जे आहे ते जिल्हा उपनिबंधक फयाज मुलानी तसेच बँकेचे प्रशासक प्रताप सिंग चव्हाण, मुख्य कार्यकारी अधिकारी पाटील, त्यासोबत विशेष कृषी अधिकारी ज्ञानेश्वर वाटपाडे, कार्यकारी संचालक दीपक पाटील, शेतकरी संघर्ष समितीचे अध्यक्ष भगवान बोराडे आदी उपस्थित होते. आणि मित्रांनो, या सर्वात महत्त्वाची अपडेट म्हणजे की शेतकऱ्यांचं कर्ज माफ होत नाही तोपर्यंत आंदोलन सुरू राहील अशी माहिती आणि गुरुवारी दिनांक 26 तारखेला जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये घेराव घालण्यात येईल अशी माहिती भगवान बोराडे यांनी दिली आहे. तर आपल्या सर्व शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची अपडेट होती जे की खास करून जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या. आणि यानंतर मित्रांनो, जे काही दुष्काळ अनुदान आहे, जे दुष्काळ निधी आहे त्या संदर्भात सुद्धा एक महत्त्वाची अपडेट सध्या समोर होते आणि ती म्हणजे आपल्या ज्या काही शेतकऱ्यांचं जून 2024 आणि ऑगस्ट 2024 या कालावधीमध्ये जे अतिवृष्टीमुळे शेती पिकांचं नुकसान झालं असेल तर अशा शेतकरी बांधवांना मदत देण्यासाठी 237 कोटी 7 लाख 13 हजार रुपयांचा एवढा निधी जो आहे तो वितरित करण्यास मंजुरी दिली आहे. याबाबतचा शासन निर्णय सुद्धा काढण्यात आलेला आहे आणि हा जो काही निधी आहे तो लवकर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होईल, याचा शेतकऱ्यांना लाभ होईल अशी माहिती स्वतः मदत आणि पुनर्वसन तसेच आपत्ती व्यवस्थापन मंत्री अनिल पाटील यांनी दिली आहे. आणि मित्रांनो, त्यांनी दिलेल्या माहितीनुसार एक महत्त्वाची अपडेट म्हणजे की गडचिरोली, वर्धा, चंद्रपूर, नागपूर, पुणे, सातारा, सांगली, त्यासोबत अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम असे हे एकूण जे जिल्हे आहेत या सर्व जिल्ह्यासाठी जे काही आपण जिल्ह्यासाठी ते पाहिले आहेत तर याला म्हणजेच की महत्त्वाचा म्हणजे जून 2024 ते ऑगस्ट 2024 या कालावधीसाठी हे जे काही जिल्हे आहेत तर ज्या जिल्ह्यानुसार नुकसान भरपाईची जी काही रक्कम आहे ती पुढे देण्यात आलेली आहे, ज्यामध्ये की गडचिरोली, वर्धा, चंद्रपूर, नागपूर, पुणे, सातारा, सांगली, अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा आणि वाशिम या जिल्ह्यासाठी एकूण 237 कोटी 7 लाख 13 हजार रुपयाचा निधी वितरित करण्यास मंजुरी देण्यात आलेली आहे आणि त्यामुळे या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये लवकरच ही रक्कम जमा होणार आहे. आणि यासोबतच एक महत्त्वाची अपडेट म्हणजे की जी आपली लाडकी बहीण योजना आहे त्या लाडक्या बहीण योजनेचा जो हप्ता आहे तो आता 29 तारखेला आपल्या महिलांच्या खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. परंतु यासाठी ज्या काही महिलांचा अर्ज आहे तो अर्ज अप्रूव्ह असणे गरजेचं आहे. त्यासोबतच महिलांचं जे काही बँक खाते आहे ते आधार संलग्न असणे गरजेचे आहे. या दोन गोष्टी ज्यांच्या असतील त्यांच्या खात्यामध्ये पैसे पडणार आहेत आणि ज्यांचा अर्ज मंजूर झाला नसेल किंवा काही कारणास्तव रिजेक्ट करण्यात आला असेल तर त्यांनी पुन्हा अर्ज करून आपल्या बँक खात्याला आधार लिंक करून आपले अर्ज करायचा आहे, कारण की त्यांच्या खात्यामध्ये पैसे पडणार आहेत. परंतु सर्वात मोठी महत्त्वाची अपडेट म्हणजे की आता 29 तारखेच्या आत ज्यांच्या आधार खात्याला आधारचे लिंक आहे तर त्या लिंक होईल त्यांच्याच खात्यामध्ये पैसे येणार आहेत. तर आपल्या जास्तीत जास्त मित्रांना ही माहिती नक्की शेअर करा. चॅनल नवीन असेल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.